चला तर मंडळी, या दसऱ्याला नेहमीचे कॉमन पदार्थ नको, काहीतरी वेगळं बनवूया. मस्त पिकलेलं गोडसर अननस घ्यायचं, साल डोळ काढले, अर्ध अननस एकाचे चार भाग करून आतला जाडसर भाग काढून जमेल तितकं बारीक चिरायचं. संपूर्ण साहित्य एकाच वाटीने मोजायचं. दीड वाटी अननस, अर्धी वाटी साखर, पाऊण वाटी पाणी. मध्यम आचेवर झाकण ठेवून अननस मऊसूत होईपर्यंत शिजवायचं. प्रत्येक दीड दोन मिनिटाने चमचा किंवा मॅशरने मॅश करायचं. केशरही मी घातले होते. दहा पंधरा मिनिटात अननस मस्त शिजलंय. आता अर्धी वाटी तूप घेतलं, दोन चमचे उरवलं होतं, त्यामध्ये एक वाटी बारीक रवा मंद आचेवर तांबूस भाजला. शेवटी सुकामेवा घालून दोन मिनिटं भाजायचं. रवा छान तांबूस भाजला गेला, गॅस कमी करायचा. एक वाटी रव्यासाठी अडीच वाटी गरम पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं. रव्याने पाणी शोषलं की मग झाकण ठेवून कमी आचेवर दोन मिनिटांची वाफ काढायची. मस्त रवा फुललाय, त्यामध्ये शिजवलेलं अननस, उरलेली अर्धी वाटी साखर आणि चमचाभर तूप घालून एकजीव करायचं. झाकण ठेवून कमी आचेवर दोन मिनिटांची वाफ काढायची. तळापासून मिक्स करायचं, परत दोन मिनिटांची वाफ काढायची. शेवटी वेलची पूड घालून पायनॅपल शिरा सर्व करायचा. मऊ लुसलुशीत रसरशीत शिरा जरूर.